राजाधिराज
श्री निसर्गदत्त
श्री निसर्गदत्त महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ श्री महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ Shri Ramakant Maharaj. श्रीराम. गुप्त आहे उदंड धन, काय जाणती सेवक जन. तयास आहे ते ज्ञान बाह्याकाराचे, गुप्त ठेविले उदंड अर्थ, आणि प्रकट दिसती पदार्थ. शहाणे शोधिती स्वार्थ अंतरी असे, तैसे दृश्य हे माईक, पाहत असती सकळ लोक. परिजयास ठाऊका विवेक, ते तदंतर जाणती. राजाधिराज सद्गुरुनाथ.
आज एक आमच्या देवरेबाईंच्या जीवनातला हा अमूल्य दिवस आहे. देवरेबाईंच्या जीवनात इतके कटू प्रसंग आले आहेत, सर्वसामान्य माणूस त्यात टिकू शकला नसता. शास्त्रामध्ये आध्यात्मिक, अधिभौतिक, अधिदैविक असे ताप सांगितले. त्या त्रिविध तापाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांना ताप सहन करावा लागला. तुम्हाला सर्वांना माहिती असेल. आणि त्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये, त्याही असह्य परिस्थितीमध्ये त्यांनी गुरुभक्ती सोडली नाही. आम्ही काय केलं, सर्वसामान्य माणसाने काय केलं असतं? का तुझ्या गुरुने काय केलं, त्याला गुरुचा फोटो काढून टाका, देवाचा फोटो काढून टाका. नाही, अशी निष्ठा, गुरुनिष्ठा.
अत्यंत दुर्मिळ गुरुनिष्ठा. ज्ञान अज्ञानाचा भाग वेगळा आहे. ही अत्यंत दुर्मिळ निष्ठा असणं हा अध्यात्माचा पाया आहे. नुसतं तोंडाने सांगितलं जय गुरु जय गुरु केलं, चार भजनामध्ये टाळ्या वाजवल्या, हार घातले, ते अंतर्यामी बिंबलं गेलं पाहिजे. तोपर्यंत ते अध्यात्म ज्ञान अंतर्यामी बिंबलं जात नाही, गुरुनिष्ठा बिंबली जात नाही. तो बाह्यात का त्यांनी सांगितलं उपयोग नाही. गुप्त आहे उदंड धन, समाज छान काय. त्या उदंड धनाचा शोध त्याने घेतला, त्यातून बोध घेतला आणि गुरुनिष्ठा कशी असावी हा एक आदर्श संपादन केला. नातेवाईक होते, घरची माणसं होती, बाहेरची माणसं होती. अनेक आक्षेप येतात, हो तुमच्या घरात अशी घटना झाली, घडली कशी, तुम्ही गुरुची पूजा करता, भजन करता. त्यांना त्यांच्या गुरुभक्ती मार्गातून बाजूला काढण्यासाठी अनेकांनी डिवोर्सला गेलं होतं, परंतु त्यांनी निष्ठेत काही कमी पडलं नाही. हे मी प्रत्यक्ष अनुभवलं, सांगितलं. अनेक वेळा तिकडे यायचे, आमच्या घरी यायच्या, त्यांचे सुखदुःखाचे अनुभव आम्हाला सांगायचे. आणि ही गुरुनिष्ठा ही दुर्मिळात दुर्मिळ गुरुनिष्ठा सर्वसामान्य माणसात कमी आढळते. श्रीरत्न महाराज, रणजित महाराज, सिद्धरामेश्वर महाराज हे जे महान संत होऊन गेले, त्यांनी हेच केलं. सद्गुरुनिष्ठा ही दुर्दम्य होती. सांगायचं तात्पर्य काय, नुसता <clears throat> बाह्यातकारी परमार्थ उपयोगाचा. परमार्थ परमार्थ म्हणजे काय? टाळ्या वाजवणं, जय गुरु जय गुरु म्हणणं, राजाधिराज महाराज की जय म्हणणं, विठ्ठल विठ्ठल म्हणणं, राम राम म्हणणं, हा परमार्थ. गुप्त आहे उदंड धन. हे गुप्त काय आहे <clears throat> याची ओळख करून घेणं आवश्यक आहे. सद्गुरूंनी बरोबर सांगितलं, रामदास स्वामींनी मनुष्य जीवनाचा पूर्ण विचार करून, पूर्ण अभ्यास करून तुमच्या आमच्यासारखे श्रवण करता शक्यत त्यांनी सांगितलेलं आहे. सकाळी आमचं काही औपचारिक बोलणं चालतं, त्या औपचारिक बोलण्यामध्ये बरंच काही निघतं. आम्ही भौतिक सुखाच्या ग्राहक आहोत. आम्ही भौतिक सुखाचे ग्राहक. भौतिक सुख म्हणजे काय? पंचमहाभूत. त्या महा महाभूतातून निर्माण झाले सुख. सर्वसाधारण माणसाला <clears throat> माहीत असले सुख ही प्रसिद्धी, पण प्रसिद्ध सुख असतं, कोणाला आर्थिक सुख असतं, कोणाला वासनिक सुख असतं, परंतु पारमार्थिक सुखाचे ग्राहक जवळजवळ कमीच आहेत, लाखात एक. कारण कारण काय झालंय, आपण भ्रामक कल्पनेच्या परंपरेच्या जोखडाखाली जखडून घेतलेला आहे. आपण सर्वांनी भ्रामक कल्पनेच्या जोखडाखाली जखडून घेतला आहे. सद्गुरूने त्यातून खडबडून जागा केली तुम्हाला, पण आपण जागेच होत नाही हो. काय साधाय तुम्हाला? आपण जन्मलो, पैसा कमवला, प्रसिद्धी कमवली, वासना सुख घेतली, समाधान लाभलं सांगा बरं. रामदास काय सांगितलं की ज्यांनी सर्व ज्यांनी सर्व सुखी असा कोण आहे? पैसा अमाबाई सुख नाही, प्रसिद्धी अमाबाई सुख नाही, वासनामध्ये का सुख नाही, मग सुख आहे कसा? आणि सुखाचा भोगता कोण आहे? त्याच्याने सांगितले गुप्त आहे उदंड जन. तर गुप्त झाडाची ओळख करून देणार सद्गुरू आहे. त्या सद्गुरू वचनाप्रमाणे आपल्यामध्ये ज्याने विरोध करून घेतला तो त्या सुखदुःखाच्या प्रवाहातून बाहेर पडला. जीवन तुम्हाला मला काय साधायचं? प्रत्येकाला मरणाचं भय आहे. चार गोष्टी तुम्हाला आम्हाला आवश्यक आहेत. सर्वसाधारण माणसाला चार गोष्टी आवश्यक. सुख पाहिजे, समाधान पाहिजे, तणावमुक्त जीवन पाहिजे आणि निर्भयता पाहिजे, मृत्यूचं भय नसतं का. असे सुख देणार कोण आहे? त्या उदंड <clears throat> शक्तीला, त्या उदंड शक्तीचा ची ओळख करून देण्यासाठी सद्गुरू माध्यमाची अत्यावश्यकता. सद्गुरूंनी काय सांगितलं? एक शिष्या सावधान परमात्मा तो तुझा उदंड धना. ज्या परमात्माचा, ज्या ईश्वराचा, ज्या देवाचा तू शोध घेतोयस ना, तो शोध घेता प्रत्यक्ष परमात्मा ईश्वर देव गुरु आहे, त्याची ओळख करून घे. ओळखा रे वस्तू सांडा रे गुरु. परंतु आपण आंधळे आहोत, शब्दाने नाही. सत्य समोर असून सुद्धा दुर्लक्ष करतो, सत्यापासून परावृत्त. सत्य काय आहे? तुझ्या आत्मज्ञाना वेगळा अन्य देव ईश्वर परमेश्वर गुरु दुसरा कोणी नाही.
हे उदंड धन ही वास्तवता आम्ही स्वीकारत नाही. कारण तो कारण मग सांगितलं, परंपरेच्या जोखडाखाली आपण जखडून गेलो आहोत. संतांनी परोपरी सांगितलं तुम्हाला, मला भक्ती करा, परंतु भक्ती कम भक्ती असता कामा नये, व्यक्ती आधारित भक्ती असता कामा नये. जीवनात बरे येऊ दे वाईट संकट, संत महाराज नेहमी सांगितलं, असेल माझं भाग्य तेथील माझे संकट. आणि अक्षरशः त्यांच्यावर अनेक संकट आले. रणजित महाराज किती संकट आले हे मी जवळून पाहिलं. पण त्या संकटाचा विचार न करता गुरुभक्ती सोडली नाही. म्हणून आपण राजाधिराज महाराज की जय म्हणतो. तुमचा आमचा गुरु उल्लेख करतो का? कारण ते उदंड धनाची ओळख होऊन सुद्धा आपण कल्पनेचं पांघरून घेऊन बसलो आहोत. मनुष्य जीवन हे फार दुर्मिळ जीवन आहे बघा. गेला गेला नरदेह मग त्याचा भगवंत. हा नरदेह गेला भगवंत कुठचा आहे? पण आपण थोडीशी निष्काळजी आहोत. येऊन नंतर काहीतरी म्हातारपण आलं की आपण राम राम करू, नाही, असं नाही. परमार्थात आपले आपण ओळख करून घेतले पाहिजे. जीवनात काय साधायचं काय? दोन वेळा जेवायचं आणि मजा करायची जीवन नाही. जीवन सुसह्य होण्यासाठी काही पैशाची आवश्यकता नाही हो, सद्गुरूची आवश्यकता आहे. सद्गुरू कोण? भगवी वस्त्र घातली, दाढी दाढीवाला आहे, भस्मचे, तो सद्गुरू नाही. सद्वस्तू दावी तो सद्गुरू. श्रवणकर्त्याच्या श्रवण अंतर्यामी जागृत परमात्मा ईश्वर आहे हे निसंदेहाप्रमाणे सांगणारा तो सद्गुरू. तूच परमात्मा आहेस, तूच ईश्वर आहेस, तूच गुरु आहेस. कशाला शोधतो आहेस? ह्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, त्या बाबाकडे जा, त्या बुवाकडे. निश्चिंत राहा. ही भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट सांगणार सद्गुरू, त्याला शरण जा. आज जगात अनेक गुरु आहेत, टीका नाही. आणि त्यासाठी सांगायचं तात्पर्य काय? संत आपल्या जीवन कसं जगले, त्याने आपली ओळख कशी करून घेतली, त्यांनी काय प्रतिपादन केलं, कोणाची हकीकत सांगितली, मी त्यात कोण आहे? पण मी मी म्हणतो आम्ही आहे तरी कोण? देह म्हणजे मी नव्हे. देहातला चैतन्य, देहाची किंमत काय सांगा बरं? क्षणभर देहातलं चैतन्य गेलं का आपल्या नातेवाईकाकडे चला घेऊन चला घेऊन चला वाज येतो. मग देहाची किंमत कशामुळे आहे? त्या देहात असलेलं गुप्तधन अनामिक चैतन्य.
तो तू परमात्मा आहेस. त्याच्या योग्यतेने तू राहा ना, स्वतःला कमी लेखू नकोस. पण आमच्या ते बिंबत नाही, शब्दज्ञान आहे पण ते बिंबत नाही. त्यासाठी करू नका काही संत संगता. सतत संगतीत काय आहे पणाची अनामिक जाणीव आहे. त्या जाणीवेच्या जाणत्याला परमात्मा ईश्वर देव म्हटलं तर तू आहेस. त्यासाठी निसंशय भक्तीची आवश्यक. आपण गुरु म्हणून स्वीकारलं ना बस, जे काय होईल ठीक आहे. मनुष्य जीवनामध्ये बरा वाईट अनेक घटना घडतात. आता मी देवरेबाई सांगितलं, असा कुठचा प्रसंग जीवनभरात त्यांच्या आला नाही की जो त्याने भोगला नाही. कटूमध्ये कटू प्रसंग आला त्यांच्या जीवनात. आपण म्हणतो ना, वाईटात वाईट माणसाला असे प्रसंग जाऊ नये, इतके महाभयंकर प्रसंग त्यांच्या जीवनात आले, परंतु त्यांनी डगमगला नाही. क्षणभर दुःख होतं, सहवासात दुःख असतं, तुम्हाला आम्हाला दुःख होतं, पण त्या दुःखाच्या संगतीत ते राहिले नाही. प्रसंगाचा संग त्यांनी धरलेला नाही. हे कौतुकास्पद आहे. अदम्य भक्तीचा तो ज्ञान अज्ञान सोडून द्या हो, ते प्रत्यक्ष जीवन जगले. महाप्रसंगात सुद्धा त्यांनी गुरुभक्ती पूजा सोडलेली नाही. एक मुलखा वेगळं असतं. आणि म्हणून तुम्ही आम्ही काय करायचे आहे, हे मनुष्य जीवन सुसह्य होण्यासाठी गुरुभक्ती आत्मभक्ती आवश्यक आहे. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवण्यासाठी <clears throat> सद्गुरू सखा हाच अंतिम सत्य आहे. इथे पैशाची गरज नाही, हार तुऱ्याची गरज नाही, टाळ्या वाजवायची गरज नाही, काही नाही. तो सद्गुरूला शरण गेला तो मरणापासून मुक्त झाला. ही वास्तवता आहे. हे शब्दात सांगायचं नाही, प्रत्येकाने अनुभव. तरी निश्चय ज्याचा पक्का असेल त्याच्यानंतर किम किंचित संशय येणार नाही. तेव्हा हा जो <clears throat> भक्तिसुखाचा आनंद अनुभवून गुरुभक्ती पुन्हा श्रद्धेने करावी, आज तुम्हा सर्वांना प्रेमाचा आग्रह. राजा अधिराज.
नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करा घोष त्या जानकी वल्लभाचा. अति आदरे सर्वही नाम घोषे, गिरी कंदरी जाईजे दूर देशे. हरी तुष्टला तोषला नाम घोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे. जगी पाहता राम हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखी नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. अजामिळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखी बोलता ख्याती झाली पुराणी. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज.
हा, संध्याकाळचं भजन करायला बसला.